नमस्कार. नक्षत्र प्रकाश ज्योतिष या विषयावरच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. उपाय केला विवाह झाला या मालिकेतली 92वी व्हिडिओ घेऊन मी आलेलो आहे. 92वा अनुभव आपल्याला मी आता ऐकवणार आहे, म्हणजे मी रेकॉर्ड करून घेतला आणि तो ऐकवणार आहे. होतं असं, 2021 साली एका मुलीने माझ्याशी संपर्क केला होता आणि विवाहासाठी उपाय सांगितला होता. मी तिला 3 उपाय त्यावेळेला सांगितले होते, तिच्या लक्षात नाहीत. आज तिने काल मी हे रेकॉर्डिंग केलंय, त्याच्यामध्ये ओपल खडा हा तिचा उपाय लक्षात राहिलाय, रुक्मिणी स्वयंवर राहिलाय, आणि त्याच्याशिवाय आणखीन एक उपाय सांगितला होता. आणि तिने फक्त ओपल हा रत्न धारण केलं. त्यावेळेला मला रिलायबल सोर्स माहीत नव्हता, म्हणून मी ॲमेझॉनवरनं लोकांना ओपल मागवा म्हणून सांगायचं. आज आता माझ्याकडे खूप चांगला सोर्स अवेलेबल झालेला आहे, कारण ओपल हे रत्न ऑस्ट्रेलिया किंवा इथोपियामध्ये मिळतं आणि तिथून ते इम्पोर्ट करावं लागतं. आणि मी असं म्हणत नाही ॲमेझॉनवरती डुप्लिकेटच मिळतात, मिळू शकतात असं आहे. म्हणून मी आजकाल ॲमेझॉन खडा सांगताना एका व्यक्तीचं नाव मार्गदर्शन करताना देतो. मुद्दा हा महत्त्वाचा नाही आहे. मुद्दा हा आहे की 2021 साली माझ्याकडनं मार्गदर्शन घेतलं आणि ही मुलगी, तिचं लग्न झालं, आता तिला संतती झाली, ती विसरूनच गेली. तिला जेव्हा दुसरं काहीतरी विचारायचं होतं तेव्हा तिने काल माझ्याशी संपर्क केला आणि मला बोलताना तिचा हा फीडबॅक मिळाला की तिने ओपल खडा घातला आणि 6 महिन्याच्या आतमध्ये तिचा विवाह झाला. ओपल खडा का घालायला सांगितला होता? तिच्या पत्रिकेमध्ये शुक्र वीक होता, शुक्र बलवान नव्हता, म्हणून मी तिला ओपल खडा घालायला सांगितलं होतं. तिचा जो अनुभव आहे तो तिच्या शब्दामध्ये आता आपण ऐका.
झाला म्हणून. मग तेव्हा नंतर ना ती ऑनलाईन मी मागवलेला अमेझॉन वरनं, तर तेव्हा तो घातलेला. त्याच्यानंतर ना मग झालं लग्न वगैरे झालं चांगलं.
किती दिवसात घातल्यानंतर किती दिवसात लग्न झालं?
घातल्यानंतर ना मला वाटतंय 6-7 महिने झाले.
अच्छा,
हा 6-7 हो झाले 6-7. कधी माहितीये का, फेब्रुवारी मध्ये का कधीतरी मी घातलेला आणि लग्न माझं त्याच महिन्यातल्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ठरलेलं, म्हणजे त्या वर्षात.
बरोबर. आणि अजून काय उपाय सांगितलं?
अजून काहीतरी ते हे होतं, रुक्मिणी स्वयंवर का काहीतरी होत.
आपण अनुभव ऐकला. हा अनुभव असा आहे. आणि ज्यांचा कोणाचा विवाह होत नसेल, अडचणी असतील तर माझ्याशी संपर्क करा. व्हॉट्सअप नंबर खाली आपल्याला दिसतोच आहे. धन्यवाद, धन्यवाद.